पूजा एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली मुलगी. घरात आई बाबा, आजी आजोबा आणि छोटा भाऊ आर्यन. सर्वसामान्य असं कुटुंब. घरात सत्ता फक्त आजी आजोबाचीच. घराचा मुलगा म्हणून वडिलांचा घरात रुबाब. आर्यन तो वंशाचा दिवा, घरातल्यांचा सर्वात लाडका. आता राहिल्या पूजा आणि तिची आई रमा. घराची सगळी जबाबदारी रमाच्या खांद्यावर, कारण ती गृहिणी. सासू सासऱ्यांचं पथ्य पाणी असो की नवऱ्याचा डब्बा, मुलांची शाळा, अभ्यास, मीटिंग, सारं काही पूजाच्या आईला पाहावं लागेल. बँकेतल्या कामामुळे बाबांना वेळ नाही आणि आई काय घरीच असते. मग सगळ्या जबाबदाऱ्या रमावर. हे सारं पाहत पूजा लहानाची मोठी झाली. आई सगळं काही पाहते, पण तरी जरा ही चुकलं की सगळेजण तिला बोलतात, नको नको ते बोलतात आणि म्हणतात जे आपण बोलू ते मुले शिकतात. तसंच आर्यनच्या बाबतीत झालं आणि आर्यनही आईला माघारी बोलू लागला. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आईला दोष देऊ लागला. एक मुलीला हे बघवले नाही. सगळ्यांचा खूप राग यायचा. आई, तू का विनाकारण सगळ्यांचं ऐकून घेतेस? शेजारची काकू बघ, घरात सगळं त्यांचं चालतंय आणि आपल्या घरात सारं काही तू करतेस, पण क्रेडिट मात्र तुला कधीच मिळत नाही. पूजाची आई यावर पूजाला समजवायची, असू दे ग, घर म्हटलं की संसार म्हटलं की हे सगळं चालणारच. तुझे बाबा जर घरची आर्थिक बाजू सांभाळतात तर त्यांची पत्नी म्हणून मला इतर जबाबदाऱ्या पार पाडाव्या हव्यात. आजी आजोबांचं म्हणशील तर सासू सासरे आहेत ते ते त्यांचं बोलून कर्तव्य पार पाडतात. तू नको मनाला लावून घेऊस. जे आहे त्यात मी खुश आहे आणि आता मला सगळ्याची सवय झाली आहे. काळजी करू नको. ही आई काय ग तू अशी गपशी हो की थोडी बोलकी? मला नाही आवडत जेव्हा तू सगळ्यांचं बोलणं ऐकतेस. म्हणजे मी तुला आवडत नाही काय? आई म्हणाली, तसं नाही ग, तू जगातील सर्वात चांगली आहेस. तू आवडतेस तू मला. बाबा पण किती बोलतात तुला, पण तुझा हा गप स्वभाव नाही आवडत ग मला. हे बघ बाळा, मी जेव्हा माप ओलांडून या घरात आले तेव्हा माझ्या आईने मला एक कानमंत्र दिला. बाईची जात जन्माला येते ते शांतपणा घेऊनच, त्या जोरावरच जगायचं.
आणि संसाराची गाडी ओढायची आईचे ते उपदेश डोस घेऊनच. मी या घरात आले, आई म्हणाली, अगदी तसंच वागत राहिले. म्हणून तर भांडणाचे आवाज बाहेर पडत नाही, कारण मी गप असते म्हणून. असं काही नाही की मला बोलता येत नाही, पण एकाने कोणीतरी गप बसायचे असते तरच संसार टिकतो. म्हणून मी बाळा गप्प बसते, कळालं का वेडाबाई? चल उठ, मला खूप काम आहे. याचा अर्थ चूक तुझी नाही, तुझ्या आईची आहे, म्हणजे माझ्या आजीची. तर तिने तुझ्या कानात हे भरवलं आहे. दोघेही एकमेकाकडे पाहून हसू लागल्या. पूजाचे शिक्षण पूर्ण झालं आणि लगेच तिच्या लग्नाचा विषय चालू लागले व तिला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. तिला नोकरी करायची होती, तिला स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. पण घरात तिचं ऐकणार कोण? तिने आईला सांगितलं, आई मला आत्ताच लग्न नाही करायचंय. पण आईचं घरात काही चालत नव्हतं. इच्छा असूनही ती आपल्या लाडक्या लेकीसाठी काही करू शकले नाही. आजीच्या बाहेर पूजासाठी सागरचं स्थळ आलं. मुलगा कॉलेजमध्ये सर म्हणून कामाला होता. घरी सासू सासरे, ननंद, छोटा दीर सागर असं कुटुंब होतं. दोन्हीकडच्या मंडळीची पसंत आली आणि लगेच लग्नाचा भार उडाला. पूजाच्या आईने लेकीला निरोप देताना पुन्हा कानमंत्र दिला, हे बघ, तुझ्या आता ते तुझं घर आहे. सासरच्या माणसाचा आधार कर, तेच तुझं घर आणि आता तीच तुझी जिम्मेदारी आणि तेच तुझे माणसं आहेत. माहेरचे संस्कार आणि तिथल्या वातावरणाची शिदोरी सोबत पूजाने घेऊन सासरचा उंबरठा ओलांडला. मनात भीतीचं काऊल माजलेलं नव्या नवरीची नवलाई, मनावर भीतीचं सावट, मनावर चढलेल्या टेन्शनने तिने गृहप्रवेश केला. सासूबाईंनी तिच्या चेहऱ्यावरील भाव ओळखले. घरातील देवतांचे दर्शन घ्यायला लावले. पूजाला जवळ बोलवून तिला आधी कपडे बदलायला सांगितले. सकाळपासून दमली असशील तू शालूच्या वजनाने, जा जरा फ्रेश हो आणि दुसरे कपडे घाल. पूजाला सासूच्या या प्रेमळ शब्दांचा आश्चर्य वाटलं. तिच्या माहेरी सासू सुनेचा असा प्रेमळ संवाद तिने कधीच ऐकला नव्हता. पूजा कपडे बदलून बाहेर आली. अगं हे काय पुन्हा साडी नेसलीस, ड्रेस घातलास तरी चाललं असतं, सासूबाई म्हणाल्या. पण मी सोबत ड्रेस नाही आणले आई. आई म्हणाली, लग्नानंतर तुला साडीच घालावी लागेल. पूजाची सासू हसली.
आपल्याकडे असं काही नाही, तुला जे आवडेल ते घाल आणि ड्रेस आणला नसेल तर तुझ्या नंदचे म्हणजेच अंकिताचे ड्रेस आहेत, त्यातला काही तुला जे आवडेल ते घाल, काही हरकत नाही. पूजाने अंकिताचा ड्रेस घातला. सकाळपासूनच्या डाग दागिन्याने ती फार थकून गेली होती. ड्रेस घालून फ्रेश झाली, तिला फार बरं वाटलं. इतका वेळ मानावर ओझं घेऊन वावरत होती. सासूच्या प्रेमाने बोलण्याने तिच्या मनावर दडपण नाहीसं झालं. मोकळेपणाने पूजा घरात वागू लागली. दुसऱ्या दिवशी आईने सांगितल्याप्रमाणे पूजा लवकर उठली. आवरून ती किचनमध्ये गेली तर सासूबाई आधीपासून हजर होत्या. तिच्या हातात गरम गरम पोहे देत त्या म्हणाल्या, तू का आलीस किचनमध्ये? आज तू काही काम करायचं नाही, मी आहे की सगळं पाहायला, आणि यापुढे हे सगळं तुलाच सांभाळायचे आहेत, मग कामाची घाई कशाला? आज मस्त आराम कर, नवी नवरी आहेस, आनंद घे या क्षणाचा, नव्या नवरीचा. पूजा आपल्या सासूकडे पाहत राहिली. तिचे डोळे पाणावले, पण तिने स्वतःला सावरलं, कारण तिच्या आईला तिची सासू म्हणजे पूजाची आजी कधी प्रेमाने बोलत नव्हती. तिच्या सासूकडे बघून तिला तिची आई आठवली. सकाळच्या पासून ती रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं कुटुंब एकत्र होतं. ना कोणी भांडणे, ना कोणाचे रुसवे फुगवे. पूजासाठी हे सारं अमृताहून गोड होतं. ज्याची अपेक्षा ती इतकी वर्षे आपल्या आईसाठी करत होती ते सारं न मागता तिला मिळालं होतं. पूजा भाग्यवान सासर मिळालं होतं. इतक्या मोकळ्या वातावरणात मिसळायला पूजाला वेळ लागला नाही. दोन तीन दिवसात घरातल्यांनी पूजा आणि सागरला माथेरानची हनीमूनची तिकिटे देऊन छान स्वभाव होता. पूजाच्या न कळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. सासूबाईंनी नेमकं ते पाहिले. त्यांनी विचारले, काय झाले सुनबाई, आमचं काही चुकलंय का? सासूच्या आपुलकीच्या स्पर्शाने पूजा भरून आलं. तिने माहेरची सारी परिस्थिती सांगितली. अगं, तुझ्या आईने जे भोगले ते तुला भोगायला लागणार नाही. तुझ्या माहेरची परिस्थिती आपण नाही बदलू शकत, पण आपल्या घरात जे वातावरण कधी निर्माण होणार नाही. शेवटी नाती जपायची जबाबदारी ही प्रत्येकाचीच असते. मी तुला कधीच अंतर देणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.